कुर्ली जरा वेगळी आहे. पुष्कर नाही बघा, पहिलीच कुर्ली पकडला जीवनातली पुष्करने.
जीवनातली नाही रे.
मग हा दुसरी ह्याच्या गावात हो.
इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव. थांब, इकडे दाखव जरा.
आई शपथ.
अशी दाखव, थांब.
हे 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 बघ, हे हे बाबा मात खाऊन टाकी ती.
ए अरे उघड मेला.
हे पिशवी उघड भाई. असं रो माका घरू भीती वाटतं. पिवळी कुर्ली पिवळी हा ती इशारी असता.
का मग आलं नाही रे, चुप रे, फिमेल आहे ती.
हे पाय पाय टाकतं. नक्की कुर्ली हा का बांडू खातो समान. हे बघ छोटीशी कुर्ली हा.
मला पायाखालची वाट बघा रे. थंडल्या हैसर मार बॅटरी ना, बॅटरी काय आम्ही.
चल पुढे जा, पुढे जा.
तुझ्या पुढे येतो मध्ये गेलो. हिना तुझी ही पॉईंटची
दिसता
हम्म.
प्रवाह नाही ती नको मारू.
काय पॉइंटची बॅटरी हा.
पॉईंटची बॅटरी ठेव.
तर मंडळी नमस्कार. आज आपण चाललो आहे व्हाळामध्ये कुर्ले पकडायला. तर कुर्ले व्हाळामध्ये कसे पकडतात हे तुम्हाला आज मी दाखवतो. तर या व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ पहा आणि या व्हिडिओमध्ये बघा कुर्ले कसे पकडले जातात. दिनेश चल, पुष्कर
हम्म.
हम्म, बोल रे.
चल.
इले इले.
पायाखाली बघून चला.
हम्म बरं बरंच काळो का कसं जायचं आपणात आरकात?
काळोखाची रात्र आहे. पैसून सरळच ना त्या आरकावर जाऊचा.
बरंच काळो जा रे.
बऱ्याच दिवसानंतर आपण कुर्ले पकडून जातो. स्पेशली मुंबईवरून येलो गावात कुर्ले पकडू. आणि आपला प्रवास कसो होता तो बघूया.
माका वाटणार नाही ही बॅटरी पाण्यात आहे.
नारळ बिरळ ठेवूया काय?
तिचं हे कर.
नाही आता नको रे, आता मोठाच पाहिजे ना.
काय रे, नारळ ठेवूया कुर्ले पकडूच्या आधी.
मी याला बोला नको काय.
<laughs>
अरू मामा किती वाजले रे?
वाजले किती? वाजले किती?
साडेनऊ झाले रे.
चला कुर्ले पकडू चला. नमस्कार मंडळी, मी Swagat khot या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swagat khot या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून व्हिडिओ सगळ्यात आधी पहा. तर मंडळी आज आपण इथे आलो आहे व्हाळातले कुर्ले पकडण्यासाठी. तर व्हाळात कुर्ले कसे पकडले जातात हा संदीप, आमचा संदीप भाऊ बघा कलाकार आहे कुर्ले पकडण्यामध्ये. हा तुम्हाला कुर्ले कसे पकडले जातात आणि हाताने पकडले जातात ते तुम्हाला हा व्हिडिओ दाख या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे बघायला भेटेल. या
हे घे बॅटरी आणि ती दे दिन्याची.
बिना बॅटरी.
आपल्याला जास्त भेटतो. आता कसा पाऊस लागान गेलो. ते बघ दाखव. ओके, आणि इथे आपलं उद्घाटन झालंय.
दाखव इथे
पहिली कुर्ली आपल्याला भेटली आहे,
पहिल्या कुर्लीचं उद्घाटन. आणि पिशवीमध्ये पिशवी दे.
छोटीशी. थांब दाखव हे ते. ए पिशवी घे ना, पिशवी पण भारी घेऊन येतो रे. याच्यात टाक, उलटी टाकू, टाक. एक मिनिट हा, दाखवूया आपण प्रेक्षकांना सायला. आणि ते बघ, नाही अरे ह्या चिंता सुंगटा धरता शिरा मारल्यान ह्याने. मी काय धरल्यान बघ, पोर धरल्यान कुर्लेचा. काय नक्की कुर्ली का बांडू खातो समान. बघ हे बघ, छोटीशी कुर्ली हा, छोटी कुर्ली हा. आपण जर
छोट्यापासूनच सुरुवात होता.
सुरुवात करूया.
आणि ती
ॲक्च्युली ना गावात कुर्ले धरूची जी मजा ती जरा वेगळी असते. हे बघ, ह्या टेक्निक संदीप दाभोलकराकडून शिकायचा. कुर्ली कधी काय भेटायला नाही, पण भविष्यात आपल्याला उपयोगी येईल.
धर बॅटरी दाखव.
पुष्कळ बॅटरी आहे का तुझ्याकडे?
हो.
बॅटरी
बॅटरी पकड संदीप, पुष्कर पकड,
अरे खूप मोठी आहे रे बापाशी.
ती बॅटरी तरी पकड ना त्याची.
ठीक आहे, पकड.
दे पकडून.
ऐकू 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 गावली गावली गावली.
बस. हम्म हम्म एक मिनिट, एक थांब, तू पुष्कर पकड ना.
दाखव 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 संदीप, दाखव दाखव ना संदीप, जरा दाखव.
हे पकडले.
हे बघ,
अरे वा,
एक मिनिट, पुष्कर व्यवस्थित पकड. पुष्कर पकड, हे बघ, पकड, हे पिशवी व्यवस्थित पकड.
हो.
मोबाईल पकड व्यवस्थित बाबू, मोबाईल मी नाही.
हम्म.
पाठी राहा.
तर काय असतं माहिती आहे, कुर्ले पकडताना एकाला बॅटरी पकडायला पाहिजे, एकाला पिशवी पकडायला पाहिजे, म्हणून चार ते पाच जण पाहिजे. आणि ही बघा सुरुवात झालेली आहे, अशी अशी सुरुवात असता.
थांब पकडू, थांब.
अजून एक मोठी आहे. अजून
हां हां हां
पळते की?
थांब थांब थांब.
थांब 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 थांब, मी पकडतो, उठ, सोड, ये.
अरे वा,
थांब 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 थांब, लावली की नाही? एक मिनिट एक मिनिट, ती पकड, थांब, पाय ठेव पाय ठेव, थांब थांब, एक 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 मिनिट थांब, एक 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 मिनिट थांब.
पाय हलवू नको, थांब जरा शांत राहून दे.
हे बघ, ह्या एक टेक्निक आहे वेगळा. हे पाठी पकडायचा कुर्ल्यांका, त्या कुर्ली काय करू शकणार नाही.
जर टाक.
थांब, ती पण पकडते.
हा जसं
आम्ही वरती येते रे.
ठीक आहे, ठीक आहे, थांब, ती पण पकडते, धरते त्या का.
झटक झटक पिशवी झटक पुष्कर.
थांब थांब,
हम्म, टाक टाक टाक.
पकड, थांब. खाया थांब,
ही बघ, ही बघ, ही बघ.
थांब, हलवू नको हा पाणी
धरलं.
एक मिनिट एक मिनिट एक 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 मिनिट थांब, हळूहळू पाय पाठी घे.
हां
थांब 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 थांब, पाठी हळू पाय सोड सोड सोड.
धरलं. लावली की नाही? तर पुष्कळ पुढे नको जाऊ तो.
नाही.
आईच्या गावात
इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव.
हो
थांब, इकडे दाखव जरा,
आई शपथ.
हे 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 बघ, हे हे बाबा मला खाऊन टाकी ती.
अशी दाखव, थांब.
ए अरे उघड मेला.
हे पिशवी उघड भाई,
झटक.
कसे बघ, हे बघ लवकर उघड.
हा हे वरती बघा नीट टाक, माझा हात नाही तर.
संदीप हे पकड ना, हे बघ.
टाक टाक टाक
अरे व्यवस्थित पकड,
टाक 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 टाक. हां
काय ना पकड ना भावा.
आम्ही पुढे नको ना. तू पाठी
काही रिटर्न चाललो दुसऱ्या वळावर.
हम्म.
आमचा प्रवास आज तो ह्या वळावर तो संपलेलो आता.
तिकडे आपल्याला दोन तीनच भेटले ना मोठे.
हा चांगले होते रे, पण दोन मोठे भेटले, तीन मो नाही दोन मोठे भेटले, एक छोटी होती.
हा रे, साईज तर मस्त होते. हम्म.
ठीक आहे, आपण दुसऱ्या पुढे पाणी जास्त असल्यामुळे आम्ही पुढे जाऊ शकलो नाही, कारण जास्त पाण्यात भेटणंच नाही.
पण पण काय आहे माहिती आहे, ह्या खेकडे पकडू सर्वात महत्त्वाची मदत म्हणजे काय तर लाईट. आणि ही बॅटरी पॉवरफुल होई तरच खेकडू कुर्ली दिसतली, बरोबर.
बरोबर,
आता लाईट तर झाला, आता लाईट झाल्यानंतर कुर्ली पकडणारो पण पॉवरफुल होयो,
पॉवरफुल संदीप सारखं कुर्ली बहादूर.
कुर्ली बहादूर होयो, खय खय कुर्ली असता तो दाखवणार होयो.
ठीक आहे, मी असिस्टंट संदीप दाभोलकर, सॉरी संदीप दाभोलकर,
बॅटरी दाखव. पुष्कर तू माझ्या बॅक साईडला असा राहा, तिकडे नको जाऊ.
ओके, संदीप दाभोलकर मार्गदर्शन करताना आपल्या को वर्करला.
त्या साईडला
ते सगळ्यांनी ऐका रे, हळूहळू पाऊल टाकू नये, नाही तर पाणी हलताला. पाणी हललं तर कुर्ली दिसायची नाही.
ओके, शब्बास.
हां
विनय तुझ्या पुढे राहू, त्यांच्या राहू पाठी.
हां ओके,
ती बघ, ती बघ.
ती बघ, ती बघ, ती बघ कुर्ली.
खय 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 खय
तुझे
लाईट होय
ही बघ, ही बघ, ही बघ,
आईला एवढ्या लांब गेली.
ही बघ, ही बघ.
खया
पाय खाली आहे माझ्या.
थांब थांब थांब, पाणी थांब थांब जरा थांब, पाणी असं ए एक मिनिट थांब, असं खाली पाणी हलता का नाही वरून, थांब पाणी हलला ना का दिसणार नाही.
ही बघ दिसली
खय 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 जायचं आई.
सावली.
हो हो चावली. बघ अशी चावता कुर्ली, त्या पण दाखव. हे बघ चायला कुर्ली चावता, पण काय काय कष्ट सहन करूचे लागतात. हे बघ जाऊन दे, रक्त येऊ नाही पण जाऊन दे.
थांब स्वागत पुष्कर, तू पाठीमागे राहा.
खया ही बघ काय खायची ही ही चायला ही बघ, हे बघ एक घाव दोन तुकडे.
हात मार. होय होय. हम्म हम्म मी वाटत
एका म्हणतात एका घावामध्ये दोन तुकडे. चल
अरे पडलं.
गेली रे.
गेली अशी हातातच गेली दुसरी कुठली तर ये
थांबा म्हणा ना तुमका. अरे काय रे, बॅटरी उतरली का तुझी?
पुढे.
थांबा रे, होय जावा व्हायच्या हला नको. गावटले अजून असे एक दोन तरी कुठले.
अरे ही पिवळी हा,
नाही नाही काय नाही, हात
हा
विषारी हा, विषारी हा भावा.
नाही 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 रे.
नाही, ही बी इकडनं झाली.
थांब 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 ए थांब थांब, ही ही कुर्ली ही विषारी हा.
हा
थांब ए चार साईडला राहा, साईड राहा, पाठी राव पाठी राव.
हा टाक.
तिथं सोडतो, पकडशी पाय टाकशी पाय टाकशी.
नाही नाही जात पळतली ती पहिली धरतरी त्याका.
का
अरे तू पुष्पा बाजूक राहू ना, आयुष्य पाणी हलता दिसायचं ना असं राव. माका धरूच ती भीती वाटते पिवळी कुर्ली, पिवळी हा ती
का मग आलं.
नाही रे
इशारी असता.
चुप रे, फिमेल आहे ती.
ए पाय पाय टाकतं
नाही, तुझं पाय पडलो तुला.
थांब मी पकडतो.
मोठी आहे पुष्कर,
हा माहिती आहे रे. थांब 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 थांब, ही बी इकडनं आली का?
चावेल हा.
हम्म हम्म
तुझ्या हाताला तर काही दिसत नाही.
थांब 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 थांब.
हम्म सोड सोड.
मग दाखव, ही विचित्रच कुर्ली दिसता, कलर वेगळा दिसता याचो.
नाही रे, कलर आहात
ओके ओके
नरम अरे.
नाही रे,
नाही बरोबर आहे.
हा रे कुर्ली जरा वेगळी आहे.
धरा.
पुष्कर नाही बघा, पहिलीच कुर्ली पकडली जीवनातली पुष्करने.
जीवनातली नाही रे.
मग हा दुसरी. आम्ही एक छोटंसं एक इंटरव्ह्यू घेऊया की मिस्टर संदीप दाभोलकर, तुम्ही कुर्ले हे वयाच्या किती वर्षापासून पकडता हे जरा आमच्या प्रेक्षकांना सांगा जरा.
वयाच्या चौदाव्या वर्षापासून मी कुर्ले पकडतो.
हां, आणि तुम्ही ही कला कशी अवगत केलात एकदम? तुम्ही म्हणजे जय तुम्ही जाता तरी सगळे कुर्ले पकडतात, तुमका हे कुर्ले आरामात, आमका तर कुर्लेच दिसत नाही.
ती नजर लागतात एका तशी.
ओके, आणि तुम्ही आता बघा, आता मुंबईवरून स्पेशल येलात कुर्ले बघून, तर आता गावात कुर्ले पहिले आपण खूप कुर्ले पक पकडायचो, आता या प्रमाण कमी झाला, त्याला कारण काय म्हणजे?
हां होय होय होय. हम्म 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 बरोबर बरोबर. आवड होय मग कुर्ले गावतले. आवड असली तरच त्याका गावतात ना, नाही तर नाही
ओके, पण पण आता
नाही म्हणजे मी काय म्हणतोय की तुम्ही आता मुंबईत जेव्हा असा होतास, आपल्या गावात जेव्हा होतास तेव्हा कुर्ले पकडूक तुमच्यावर किती माणसं असायची तेव्हा?
गावत. हम्म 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 आम्ही तेव्हा पण दोघा तिघा जणात जाऊ, आता पण दोघा तिघा जण.
ठीक आहे, चांगलं.
तेव्हा फक्त आम्ही पिशी पिशी भर अं, कुर्ले धरू.
आणि ॲक्च्युली हैसर येऊन आमका खूप बरा वाटलं तुमच्या बरोबर येऊन, कारण तुम्ही स्पेशली कुर्ले पकडता.
हम्म.
हे आता माका पण शिकाक गावलं तुमच्यावरतून.
हम्म.
बरं, आता पाऊस येता वाटतं, तेव्हा आपण अजून पुढे जाऊया.
बरोबर बरोबर. होय होय होय. चला चला.
तर चला आता आम्ही आपण मार्गस्थ होऊया.
धन्यवाद.
ह्यो कलाकार नसून ह्याचं एक चॅनल हा कोकण दर्शन, तर ह्याच्या चॅनलला माझ्या जेवढे सबस्क्रायबर असतात त्यांनी लाईक करा.
पण दर्शन.
दशावतार म्हणजे काय ह्याची तुमका प्रचिती होतली. आणि ह्या कलाकाराक मी हैसर कशाक आणले कुर्ले पकडू, इतक्या वेळ त्यांनी जो बडबड केल्यान तो ह्योच तो कलाकार दिनेश मांजरेकर.
आता रात्रीचे ॲक्च्युली नऊ वाजले आणि आम्ही आठ वाजता कुर्ले धरूक चालू केले आणि आठ वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत आमका किती कुर्ले गावले हे तुमका दाखवतो मी एकदा. हे कुर्ले भात जरा दाखव. हे बघा, एका तासामध्ये आम्ही जवळजवळ एवढे कुर्ले पकडले फक्त एका तासामध्ये आणि एका ओहळावर. आता आता जैसून आम्ही आमचा प्रवास चालू केलो तसून पुन्हा आम्ही थंयसरच संपवतो एका ओहळावर.
अरे तो मायन होते त्याका चावलं म्हणून उलटो केलं तिने.
हो. अरे हे बघ, हे बघ कसे चावतात दाखव. हे बघ, झूम कर ना. हे बघ, ॲक्च्युली ना कुर्ले एकमेकांना कसे खातात हे बघा.
देव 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 देव.
हे एका कुर्ले इथे एकाला इथे खाल्लं, इथं एकाला इथे खाल्लं.
हा,
हे बघा इथे.
कोण आहे?
हा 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 चायला
हॅलो, बोला.
आता मला खोडून टाकले.
काय?
आई शपथ.
नको मराठी येऊ धरले तू एका मग.
कसे खाल्ले ते बघा.
तर मंडळी, व्हाळात कुर्ले पकडतानाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? मजा आली की नाही? व्हाळात कुर्ले पकडताना जी मजा केली, मस्ती केली, खरंच हा एक्सपिरियन्स, हा अनुभव अनुभवण्यासाठी हा कोकणात यावं लागतं आणि खरंच खूप मजा आली हे कुर्ले पकडताना. तर हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो आणि तुमची रजा घेतो. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून व्हिडिओ सगळ्यात आधी पहा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.